नागपूर धर्माचे संस्थापक परमपूज्य बाबा जुमदेवजी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात असलेल्या आनंदधाम येथे प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये 21 जोडप्यांचा सामूहिक विवाह पार पडलाय. आनंदधाम रामटेक येथे गेल्या 15 वर्षांपासून सातत्यानं 3 एप्रिल रोजी सामूहिक विवाहाचं आयोजन करण्यात येत असून यावर्षी 21 जोडपी विवाह बंधनात अडकून नव्या आयुष्याच्या प्रवासाला निघाली आहे. पारंपरिक हिंदू रीतिरिवाजानुसार आयोजित या कार्यक्रमात नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, तुमसर, देवलापार आदी भागातील स्त्री पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात आमदार आशिष जयस्वाल, माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी, माजी ऊर्जा मंत्री राजेंद्र मुळक, चंद्रपाल चौकसे व इतर राजकीय प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. बाबा जुमदेव यांच्या 103व्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाला परिसरात प्रभात फेरी काढण्यात आली. तर कन्हान, रामटेक, कांद्री, पारशिवनी आदी भागातही विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. Garja Maharashtra 24 news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक.
दिन सबंध जिल्ह्यात, राज्यात आणि देशात आणि जगामध्ये साजरा केला जातो.
यांच्या मार्गदर्शनाच्या खाली हे कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे.
बाबांनी सबंध समाजाला एक आगळी वेगळी दिशा आपल्या घरगृहस्थीमध्ये, आपल्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून अनेक कुटुंबाला व्यसनाधीन झालेले असलेल्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झाला.
या जे
बेटी बचाव बेटी पढाव सारखा अभियान बाबांच्या माध्यमातून निर्माण झाला. हुंडाबळी होणाऱ्या गोष्टींवरती आळा बसला. अनेक कुटुंबांमध्ये व्यसन लागलेल्या लोकांना बाहेर करण्याचं काम केलं आणि घरगृहस्थी यशस्वी केलेली आहे. मी आजच्या दिवशी सबंध नवीन जोडप्यांचं येणारं भविष्य, त्यांची घरगृहस्थी यशस्वी व्हावी अशी बाबा जुमदेवजींच्या नतमस्तक होऊन प्रार्थना करतो आणि मेहर बाबूजींना धन्यवाद देतो की अशा प्रकारचा जो कार्यक्रम ते अनेक वर्षापासून चालवत आहे तो येणारे निरंतर अनेक वर्ष चालत राहावा अशी अपेक्षा करतो. थांबतो.
2010 से मैंने ये विवाह सोहळा चालू किया. आज ये 15वां साल है. ये 15वां साल में 21 जोड़ी का शादी हुआ है. अभी तक के कम से कम हज़ारों लोग लड़का लड़कियों की शादी होके सफलता से अपना जीवन जगा रहे हैं और बहुत सुखी समाधानी है. आपने देखा होगा यहाँ पे कि इसी तारीख को हर लड़की की शादी होती है, 3 अप्रैल, और इसीलिए उसी दिन सब लड़कियों को सालगिरह और केक काट के सालगिरह मनाने का काम, और वो बच्चों के बच्चे हो गए तो और उनका भी यहाँ पे अपन बारसा कराते, उनको कपड़े देते हैं, उनको पालना देते हैं और उसमें विठाल के गीत गा के उन लड़कों का भी अपन एक बारसा अच्छे से करने का काम करते हैं.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.